सर्वांना नमस्कार, मी Sarita Waghmare तुम्हा सर्वांचं smart preschool education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधन, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे नवीन जी आरनुसार जे मानधन वाढलेलं आहे त्यानुसार अनेक अंगणवाडीताई असे म्हणतात की आमचे मानधन खूप कमी आहे आणि कामं खूप जास्त आहे. तर अंगणवाडी madadnischi kamein नेमकी कोणती असतात, त्यांची विशेष कर्तव्य आणि सर्वसामान्य कर्तव्य कोणती हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण मदतनीस ताईंना कामानुसारच प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आता या नवीन जी आरनुसार सर्वप्रथम प्राधान्य अंगणवाडी उघडण्याला दिलं आहे. अगदी वेळेवर अंगणवाडी मदतनीसनी अंगणवाडी उघडायची आहे, त्याला मार्क्स दिलेले आहे. हे प्रथम कर्तव्य आहे. अंगणवाडी व सभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवणे, दैनंदिन उपयोगासाठी पिण्याचे पाणी आणणे, लाभार्थीसाठी अंगणवाडीत जो पूरक आहार शिजवला जातो, गरम ताजा आहार व नाश्ता, तो स्वच्छतापूर्वक शिजवणे व वाटप करणे, तसेच आहार पुरवण्याआधी मुलांच्या स्वच्छतेची दक्षता घेणे. मुले अंगणवाडीत आल्यावर समजा त्यांचे केस व्यवस्थित नसतील किंवा तसेच आले असतील मुलं, तर मदतनीस ताईंनी त्यांचे केस वगैरे व्यवस्थित करून देण्याची जबाबदारी पण घ्यायची आहे. जर ते स्वच्छ आले नसतील तर त्यांना स्वच्छ राहण्यासाठी मदत करणे यासाठी पालकांना सल्ला द्यायचा आहे. काळजी मदतनीस ताईंनी घ्यायची आहे, तसेच त्यांना स्वच्छ राहण्यासाठी मदत करायची आहे. अंगणवाडी कार्यकर्तीच्या मार्गदर्शनाखाली पूर्वशालेय शिक्षणाचे जे पाठ होतात अंगणवाडीमध्ये, अंगणवाडीमध्ये जे दैनिक नियोजनानुसार पूर्वशालेय शिक्षणाचे पाठ मुलांसोबत घेतले जाते, त्यामध्ये अंगणवाडी सेविकाताईंसोबत अंगणवाडी मदतनीसने पण सहभाग घ्यायचा आहे. तुमच्याकडे क-, कसं शिकवलं जाते हे मला माहीत नाही, पण काही भागामध्ये लहान गट व मोठा गट असे दोन गट घेतले जातात काही पाठांमध्ये. तर लहान गट म्हणजे तीन ते चार वर्ष आणि साडेचार ते सहा वर्ष असा मोठा गट काही पाठांमध्ये, गणित, भाषा या पाठांमध्ये मदतनीसताई व सेविकाताई असे मिळून घेत असतात. आणि इतर पाठांमध्ये जेव्हा सेविकाताई शिकवत असते मुलांना, तेव्हा मदतनीसताईंनी मुलांच्या मागे बसून मुलांकडे लक्ष द्यायचं आहे आणि पाठांचं पण निरीक्षण करायचं आहे. अशा प्रकारे शिक्षण असते अंगणवाडीमध्ये. आता या व्हिडिओमध्ये मी काही माझ्या मनाचं सांगत नाही बरं का, हे सर्व पुस्तकामध्ये आणि माझ्या प्रत्यक्ष अनुभवावरून मी तुमच्या माहितीसाठी सादर करते. तसेच अंगणवाडीमध्ये पूर्वशालेय शिक्षणासाठी जी टाकाऊतून टिकाऊ वस्तू तयार करतात अंगणवाडी सेविकाताई, त्यामध्ये पण अंगणवाडी मदतनीस ताईंनी सहभाग घ्यायचा आहे, मदत करायची आहे.
तसेच पोषण आहारासाठी प्राप्त वस्तूंचा साठा करणे, लहान मुलांना घरी जाऊन आणणे व पोहोचवणे, म्हणजे पालक जर घरी नसतील तर लहान मुलांना घरी जाऊन आणणे अंगणवाडीमध्ये व सुट्टी झाल्यानंतर त्यांना पुन्हा घरी पोहोचवणे हे अंगणवाडी मदतनीस ताईचं कर्तव्य आहे. अंगणवाडीमध्ये जे कार्यक्रम होतात, सी बी ई किंवा माता सभा वगैरे किंवा ई सी सी डे, त्यासाठी त्या बैठकीसाठी उपस्थित राहण्यासाठी किंवा संदेश पोहोचवण्यासाठी लाभार्थी माता-पिता व अन्य व्यक्तींशी संपर्क ठेवणे हे पण मदतनीस ताईचं का कर्तव्य आहे. अंगणवाडी कार्यकर्तीच्या देखरेखीखाली अंगणवाडी केंद्र सुरू करणे आणि बंद करणे हे अंगणवाडी मदतनीस ताईंचं मी जसं सर्वप्रथम सांगितलं ते मुख्य कर्तव्य आहे. आधी याला नऊ नंबरवर प्राधान्य देण्यात आलं होतं, पण नवीन जी आरनुसार सर्वप्रथम प्राधान्य अंगणवाडी उघडणे, त्याला बरेचसे मार्क दिलेले आहेत त्या जी आरमध्ये. तर याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावं सर्व अंगणवाडी मदतनीस ताईंनी. जेव्हा अंगणवाडी कार्यकर्ती ताई आजारी किंवा सुट्टीवर असेल तेव्हा तिच्या कामांची जबाबदारी पण अंगणवाडी मदतनीस ताईला सांभाळायची असते. आता अंगणवाडी मदतनीस ताईंची सर्वसामान्य कर्तव्य कोणती हे बघूया. अंगणवाडी केंद्रातील सर्व कार्याच्या आयोजनामध्ये अंगणवाडी कार्यकर्तीला अंगणवाडी मदतनीस ताईंनी मदत करायची आहे. लाभार्थी मुलांच्या माता व इतर पालकांना जेव्हा गृहभेटी अंगणवाडी ताई देतात, अंगणवाडी सेविका ताई, तेव्हा मदतनीस ताईंनी पण सोबत जायचं आहे आणि त्यांना दोघींनी मिळून सल्ला द्यायचा आहे. किंवा मग अंगणवाडी सेविका ताई जर सुट्टीवर असेल तर अंगणवाडी मदतनीस ताईंनी सल्ला द्यायचा आहे पालकांना वेळोवेळी. पूर्वशालेय शिक्षणासंबंधीचे कामकाज बघायचं आहे, जसं मी मध्ये सांगितलं. आरोग्य तपासणी, मुलांची वजने घेणे, गर्भवती महिला व मुले यांचे लसीकरण जेव्हा घेतले जाते तेव्हा अंगणवाडी मदतनीस ताईंनी त्या लसीकरण सत्रामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. तसेच माता सभा व समाज जनजागृतीसाठी ज्या बैठका होतात अंगणवाडीमध्ये त्यामध्ये पण सहभाग घ्यायचा आहे. तसेच मुलांमध्ये शिस्त लावणे हे पण अंगणवाडी मदतनीस ताईंचं कर्तव्य दिसते. अशा प्रकारे अंगणवाडी मदतनीस ताईंची कर्तव्य आहेत. तर यामधली काही कर्तव्य ही दररोज करायची आहे आणि काही काही कर्तव्य जसं लसीकरण, माता सभा वगैरे हे काही ठराविक दिवशीच त्यांचं काम असते. तर अशा प्रकारे अंगणवाडी मदतनीस ताईंना भरपूर कामं आहेत. तर तुमच्याकडे यामधली कोणती कामं केली जातात आणि पूर्वशालेय शिक्षणासंबंधी मी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे पण अंगणवाडी मदतनीस ताई सहभागी होतात का, याबद्दल व्हिडिओमध्ये कमेंट टाकायला विसरू नका. अंगणवाडी मदतनीस ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, त्यानुसार तुम्हाला मानधन कमी आहे असे नक्कीच वाटत असेल. जर असं वाटत असेल तर तुम्ही पण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की टाका.
आणि तुमच्या मदतनीस ताईंपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल मैत्रिणींनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविका ताईंची महत्त्वाची कामे या विषयावर पुन्हा पुढचा नवीन व्हिडिओ असेल. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you so much.